एकोणचाळीस. शुद्धी यज्ञ प्रज्वलित करा, त्यातूनच खरे हिंदू राष्ट्र निर्माण होईल. तेवीस ऑगस्ट एकोणीसशे पंचावन्न रोजी मुंबई येथे झालेल्या शुद्धी समारंभाचे वेळी भाषण करताना हिंदू संघटक वीर सावरकर म्हणाले, आजच्या या समारंभाला मी उपस्थित राहिलो याचे कारण इतकेच की मला शुद्धीचे अतीव महत्त्व वाटले. पाच पंचवीस हिंदू धर्मात येणे इतका शुद्धीचा अर्थ नाही. हिंदू समाजच बेशुद्धीत राहिल्यामुळे, आपल्या अज्ञानामुळे नि भ्रामक चालीरीतीमुळे असंख्य लोक परधर्मात गेले. ती बेशुद्धीची झोप आता डोळ्यांवरून जात आहे. ही आपल्या समाजाची नि राष्ट्राची शुद्धी आहे. शुद्धीमध्ये इतका मोठा अर्थ असल्यामुळे मी मेलो तरी जिवंत होऊन अशा समारंभाला उपस्थित राहीन. बेशुद्धीचा परिणाम. आजही बेशुद्धी कमी होत आहे हे खरेच, पण वेळीच आपण जर जागे होऊन शुद्धीचा नेट धरला असता तर काश्मीरचा किंवा गोमंतकाचा आज प्रश्न उपस्थितच झाला नसता. काश्मीरमध्ये बाटून मुसलमान झालेले पूर्व हिंदू आम्हाला पुन्हा हिंदू करून घ्या असे महाराजा हरिसिंगांना विनवीत होते. महाराज अनुकूल होते, पण हिंदू समाजाने आपली दारे बंद करून घेतली आणि तेथे मुसलमानांचा नवा प्रश्न निर्माण झाला. गोमंतकातही प्राय आपल्या दुबळ्या समजुतीपायीच इतके हे लोक ख्रिस्ती म्हणून राहिले नि आज तेथील राज्यकर्ते पोर्तुगीज ख्रिस्ती राष्ट्राच्या वल्गना करीत आहेत. आज गोमंतकात सर्वच्या सर्व हिंदूच असते तर सालाझार तेथे राज्य करूच शकला नसता. शुद्धीचा प्रश्न अशा प्रकारे राष्ट्राच्या जीवनाशीच निगडीत आहे. शुद्धी कार्याची आवश्यकता. परकी मिशनरी आपल्या देशात पैसा ओततात, तितकाच निधी जर आपण हिंदू लोक शुद्धी कार्यासाठी उभारू शकलो तर चार वर्षात आपले हिंदू राष्ट्र हे यथार्थतेने राष्ट्र होईल. प्रचलित सरकारचे यासंबंधी काहीही मत असो, आमच्या मताचेही सरकार आज ना उद्या येईलच. म्हणून शुद्धी संघटनेचा नेट धरला पाहिजे. आज येथे जमलेले जुने कार्यकर्ते निरनिराळ्या पक्षाचे आहेत, काही कम्युनिस्टही आहेत, पण केवळ या शुद्धी कार्यावरील निष्ठेनं ते कोणीही न बोलावता आले आहेत. नव हिंदूंना आवाहन. तुम्ही आज हिंदू झालात म्हणून परकीयांच्या दारात आलो असे मुळीच समजू नका.
कारण वस्तुतः तुम्ही आपल्याच पूर्वजांच्या घरात आला आहात. आता रोटी व्यवहाराचा प्रश्न राहिलेला नाही. बेटी व्यवहाराबाबतही अडचण नाही. हिंदू समाजातील जाती जातीत मिश्र विवाह सुद्धा वाढत्या प्रमाणात होत आहेत नि त्यांना माझा आशीर्वाद आहे. प्रबोध, धुळे, दिनांक अठ्ठावीस आठ एकोणीसशे पंचावन्न.